नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय. 28 जानेवारीपासून सर्वांना खुशखबर. 27 जानेवारी शनिवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षण विषयक विजयी सभेत मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी आंदोलक नेते मनोज जरांगे यांच्या कार्याचं कौतुक केलं. तसंच मराठा समाजानं शांततेनं आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आंदोलन केलं याबद्दल आभार मानले. तसेच आपण दिलेला शब्द पाळतो, जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पूर्ण केली असं त्यांनी सांगितलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसीमधून आरक्षण देण्यास विरोध करणारे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं पण ओबीसीवर अन्याय होता कामा नये असं म्हटलं आहे. उद्या ओबीसीवर अन्याय झाला असं लक्षात आलं तर निश्चितपणे ओबीसीचं देखील आंदोलन सुरू होईल. त्यामुळे सरकारने सर्व बाजूंनी विचार करून निर्णय घ्यावा. आम्ही आमची मतं सांगितली आहेत. आम्हाला जी मतं चुकीची वाटतात त्याबद्दल आम्ही जाहीरपणे बोलतो, मते मांडतो असे छगन भुजबळ म्हणाले. कायद्याच्या चौकटीत जे जे बसेल ते देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कारण आजकाल कोणीही न्यायालयात जातं, त्याची चिरफाड होते. त्यामुळे नियमात आणि कायद्यात जे बसेल ते देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या असं माझंही म्हणणं आहे, पण ओबीसींवर अन्याय होता कामा नये या मतावर आम्ही ठाम आहोत असं छगन भुजबळ म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. लवकरच पेट्रोल डिझेलचे दर कमी होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्याने घसरण होत आहे. त्यामुळे इंधन कंपन्यांना मोठा फायदा होत आहे. त्यामुळे इंधन दरात कपात होण्याची शक्यता असल्याचंही अहवालात म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महापे येथील जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा प्रकल्प एका वर्षात कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने कार्यवाही करण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे नवीन गुंतवणूक होणार असून एकूण 1 लाख रोजगार निर्मिती होईल, तसेच दुपटीने निर्यात वाढणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींसाठी ही मोठी संधी आहे, असे मत शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी शुक्रवारी ठाण्यात बोलताना व्यक्त केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ई लर्निंगची सुविधामुळे विद्यार्थ्यांचे दप्तराचे ओझे कमी होणार आहे. खाजगीकरणामुळे शिक्षण महागले आहे. खाजगी शाळांची फी भरमसाठ वाढली आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांना खाजगी शाळेप्रमाणे दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी शासनामार्फत कोट्यवधींचा निधी खर्च केला जात आहे. यासाठी DPR तयार केला आहे. पुढील काळात जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद आणि नगरपरिषदेच्या शाळा डिजिटल करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन वर्षाच्या आगमनासोबतच शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु आता PM किसानच्या 16व्या हप्त्याबाबत शेतकऱ्यांनी जास्त काळजी करण्याची गरज नाही, कारण केंद्र सरकार लोकसभा निवडणुकीपूर्वी 16वा हप्ता जारी करणार आहे. यासाठी सरकारने सर्व तयारी केली आहे. मात्र याआधी शेतकऱ्यांनी eKYC करून घेणं आवश्यक आहे, अन्यथा PM किसान लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता.